उजनी धरणाबाबत एक मोठी बातमी समोर आली आहे. उजनी धरण शहाऐंशी टक्के भरलं आहे. अशातच उजनी धरणात येणारी पाण्याची आवक कायम आहे. यामुळं उजनी धरणामधून मोठा विसर्ग सोडण्यात येणार आहे. दरम्यान किती क्युसेकने विसर्ग सोडला जाणार आहे तसेच किती आवक येत आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोतच. पण त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. तर आता वळूयात सविस्तर बातमीकडे. उजनी धरणाच्या वरच्या बाजूस असणाऱ्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस होत आहे. यामुळं उजनी धरण आज सकाळी दहा वाजता शहाऐंशी टक्के क्षमतेनं भरलं आहे. त्यामुळं पूरनियंत्रणासाठी उजनी धरणाच्या सांडव्यावरून भीमा नदी पात्रामध्ये आज सायंकाळी पाच वाजल्यापासून वीस हजार क्युसेकने पाणी सोडलं जाणार आहे. विसर्गामध्ये आवश्यकतेनुसार वाढ होण्याची शक्यता आहे, अशी माहिती धरण प्रशासनाने दिली आहे. दरम्यान या विसर्गामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे.